यवतमाळ जिल्ह्यातील पुसद येथे बहुजन क्रांती मोर्चात evm मशीनची तिरडी काढून निषेध दर्शवला. बहुजन क्रांती मोर्चा संयोजन समितीतर्फे पुसद शहरात शनिवारी विविध मागण्यांसाठी मोर्चा काढण्यात आला. यात प्रमुख मागणी evm मशीन ही लोकशाहीला मारक आहे, त्यामुळे evm मशीन तात्काळ रद्द करून एक बॅलेट पेपरवरच मतदान घेण्यात यावे. मोर्चात evm मशीनची तिरडी काढून निषेध दर्शवण्यात आला. तब्बल सदतीस विविध मागण्यांचे निवेदन तहसीलदार संजय गरकल यांना देण्यात आले. मागण्या पूर्ण न झाल्यास राज्यव्यापी आंदोलन करण्यात येणार असल्याचे SBN मराठीशी बोलताना मोर्चेकरूंनी सांगितले.
ते एवढे लढले, झगडले. आपण तर एवढे संख्येने एवढे सारे आहोत, आपण फक्त जागृत होणे गरजेचे आहे. महिलांवर एवढा अन्याय अत्याचार होतो, परंतु महिलांच्या अन्याय अत्याचारासाठी.
व्हीव्हीपीटी लावली पाहिजे, परंतु अजूनही ती व्हीव्हीपीटी लावली जात नाही. EVM EVM electronic machine सोबत त्याला व्हीव्हीपीटी लावली पाहिजे, परंतु लावली जात नाही. याचा अर्थ हे इलेक्शन पारदर्शक होत नाही आणि पारदर्शक इलेक्शन न होणे म्हणजेच संवैधानिकदृष्ट्या इलेक्शन न होणे, त्याच्यामध्ये गडबड घोटाळा होतो. म्हणून आमची मागणी आहे की ईव्हीएम सोबत ईव्हीएम सोबत व्हीव्हीपीटी लावली पाहिजे, हे बरोबर आहे, पण आता व्हीव्हीपीटीवर सुद्धा आमचा विश्वास नाही, कारण या लोकांची षडयंत्र करण्याची परंपरा ही फार पुरातन काळापासून आहे. बाबासाहेब आंबेडकरांपासून या लोकांनी भ्रष्टाचारामध्ये काँग्रेसच्या मार्फत भ्रष्टाचार सुरू केला इलेक्शनमध्ये आणि त्यावेळेला बाबासाहेबांच्या विरोधामध्ये चौथा वर्ग नापास असलेला व्यक्ती.
SBN Marathi, संदेश काणू, यवतमाळ.